आणि शिक्षकेतर कर्मचारी आणि समोर बसलेल्या माझ्या विद्यार्थी मित्रमैत्रिणींनो, 3 जानेवारी हा क्रांतीज्योती सावित्रीबाई फुले यांची जयंती. सर्वप्रथम क्रांतीज्योती सावित्रीबाई फुले यांना मी विनम्र अभिवादन करते. त्याचबरोबर आज तुम्ही उत्स्फूर्तपणे जो प्रतिसाद दाखवलेला आहे बालिका दिन त्या निमित्ताने आणि जयंती निमित्ताने तुम्ही जो सहभाग घेतलेला आहे, तर सर्व विद्यार्थिनींचा, सहभागी झालेल्या सर्व विद्यार्थिनींचा मी अभिनंदन करते आणि त्यांच्यासाठी एकदा तीनदा टाळ्या वाजवते. आपल्याकडे नुकतेच पदार्पण झालेले हुतात्मा या वर्तमानपत्राचे संपादक यांनी आपल्याला एक छान संकल्प सांगितलेला आहे. कोणतीही जयंती पुण्यतिथी फक्त ही हार घालण्यापुरती सादर करायची नसते, तर या थोर विचारवंतांचे विचार हे आपल्याला आत्मसात कसे करता येतील, ते आचरणात कसे आणता येतील, आपल्यामध्ये काय सुधारणा करता येईल, यासाठी आपण जयंती आणि पुण्यतिथी सादर करत असतो, साजऱ्या करत असतो. मग क्रांतीज्योती सावित्रीबाई फुले यांचा काळ हा अतिशय भीषण काळ होता. तो त्या काळामध्ये स्त्री शिक्षण हे नाव सुद्धा कोणी काढू शकत नव्हतं, तरी देखील त्यांनी विवाहापूर्वी शिक्षण घेतलेलं नाही मुलींनो. विवाहानंतर महात्मा ज्योतिबा फुले यांनी त्यांना शिक्षण दिलेलं आहे आणि म्हणून पुणे येथील भिडेवाड्यामध्ये त्यांनी पहिली मुलींची शाळा 1857ला सुरू केलेली आहे आणि त्या ठिकाणी सुरुवातीला फक्त 6 मुलींना घेऊन त्यांनी हे शिक्षणाचं कार्य सुरू केलेलं आहे. मग आपण याच्यातून बोध काय घ्यायचा आहे? आज तुम्हाला पालक स्वतः कष्ट करतात, परंतु तुम्हाला शिक्षणाची संधी त्यांनी उपलब्ध करून दिलेली आहे, सर्व सुविधा तुम्हाला उपलब्ध करून दिलेल्या आहेत. या संधीचं सोनं करा. लग्न करून देणं हे त्यांच्या काही अडचणींमुळे होऊ शकतं, परंतु लग्न झालं म्हणून शिक्षण थांबवणं हे आपल्या हातात आहे. ते थांबवायचं की पुढे चालू ठेवायचं हे सगळं आपल्या हातात आहे. आणि त्यानंतर आपण शिक्षण घेऊन स्वतःच्या पायावर सक्षमरित्या उभा राहू शकतो. मला माहिती आहे मुलांना, तुम्ही खूप वेळ झाला उन्हामध्ये आहात, त्यामुळे मी तुमचा जास्त वेळ घेणार नाही. परंतु आज जर तुम्ही समाजामध्ये पाहिलं तर प्रत्येक क्षेत्रामध्ये स्त्री कार्यरत आहे. आता साहेबांनी, आपल्या आदरणीय साहेबांनी सांगितलं की देशाचे पहिले नागरिक राष्ट्रपती द्रौपदी मुर्मू पासून ते देशाच्या प्रत्येक क्षेत्रामध्ये प्रत्येक पदावरती स्त्री कार्य करत असताना आपल्याला दिसत आहे. 2016 पर्यंत मुलींना पायलट, वैमानिक पायलट आणि लढाऊ विमान हे मुलींना उडवण्याची संधी नव्हती, त्या ठिकाणी ती नाकारली होती. 2016 पासून लढाऊ विमान उडवण्याची संधी देखील शासनाने मुलींना या ठिकाणी दिलेली आहे. तसेच 3 जानेवारी 1995 पासून बालिका दिन हा सावित्रीबाई फुले यांच्या स्मृतिप्रित्यर्थ साजरा केला जातो. शासनाने तेव्हापासून 1995 पासून हा दिन बालिका दिन म्हणून साजरा करत आहे. तर त्यानिमित्ताने मी तुम्हाला एक गीत सादर करणार आहे, तर ते तुम्ही शांतपणे ऐकून घ्यायचं आहे. स्त्री जातीच्या रक्षणाला आले ज्योतिबा फुले, स्त्री जातीच्या रक्षणाला आले ज्योतिबा फुले, आले ज्योतिबा फुले, मुलींना शिक्षण केले खुले. आले ज्योतिबा फुले, मुलींना शिक्षण केले खुले. म्हणे शिक्षण तिसरा डोळा, शिकवी सावित्रीला शाळा. म्हणे शिक्षण तिसरा डोळा, शिकवी सावित्रीला शाळा. ज्ञानाचे ते धडे घेऊनी सावित्री ती डुले, ज्ञानाचे ते धडे घेऊनी सावित्री ती डुले. आले ज्योतिबा फुले, मुलींना शिक्षण केले खुले. आले ज्योतिबा फुले, मुलींना शिक्षण केले खुले. जातीभेदाचा मोडीला कणा, पती पत्नी उतरले रणा. अस्पृश्यांना पिण्याचे पाणी घरात आपुल्या दिले, अस्पृश्यांना पिण्याचे पाणी घरात आपुल्या दिले. आले ज्योतिबा फुले, मुलींना शिक्षण केले खुले. आले ज्योतिबा फुले, मुलींना शिक्षण केले खुले. ही सावित्रीची पुण्याई, ही सावित्रीची पुण्याई, छोटी छकुली शाळेला जाई, छोटी छकुली शाळेला जाई. शिकवित असता शाळा मुलींना शेण कुणी फेकिले, शिकवित असता शाळा मुलींना शेण कुणी फेकिले. आले ज्योतिबा फुले, मुलींना शिक्षण केले खुले. आले ज्योतिबा फुले, मुलींना शिक्षण केले खुले. खरंच मुलींनो, या आपण सावित्रीबाई फुले यांना तर विनम्र अभिवादन करू त्यांच्या कार्यासाठी, परंतु त्यांच्या पाठीमागे त्यांना उभं करण्यामध्ये कोणाचा हात होता, तर ते आहे महात्मा ज्योतिबा फुले. आणि म्हणून या पित्याचं ऋण आज प्रत्येक भारतीय स्त्रीला विसरता येणार नाही. म्हणून मी माझ्या या भाषणाला पूर्णविराम देते आणि पुन्हा एकदा महात्मा ज्योतिबा फुले आणि सावित्रीबाई फुले यांना विनम्र अभिवादन करते. जय हिंद, जय महाराष्ट्र.